नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. आपल्या तिसऱ्या टर्मला ते आजपासून सुरुवात करणार आहेत. दहा वर्ष ट्रेलर होता आणि आता येणाऱ्या पाच वर्षामध्ये ते देशात कोणते बदल करतात हे पाहणं एकीकडं औत्सुक्याचं आहे, तर दुसरीकडं त्यांच्या विरोधकांकडून मोदी द्वेषाचं तुणतुणं अजून थांबता थांबेना झालंय अशी परिस्थिती आहे. आज अगदी शपथविधीच्या दिवशीसुद्धा मुखपत्र सामनामधून त्यांना दूषणं देण्यात आलेलीच आहेत. असो, कुणी काय लिहावं कुणी काय लिहू नये याचं स्वातंत्र्य या लोकशाही देशामध्ये सर्वांना आहे. पण निवडणूक झाली, देशानं राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत दिलेलं आहे आणि आज या राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं मंत्रिमंडळ तयार होतं आहे. आपली हार झालेली आहे हे मान्य न करता आपण एकट्या भारतीय जनता पक्षाला बहुमतापासून रोखण्यात यशस्वी झालो याचा आनंद देशभरात तयार झालेल्या इंडिया आघाडीला झालेला आहे. शेवटी राजकारणात सत्ता स्थापन करत असताना आकड्यांना महत्त्व असतं आणि बहुमताचे आकडे हे राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बाजूलाच असल्यामुळं राष्ट्रीय लोकशाही आघाडीची सत्ता ही देशात पुन्हा येणार हे स्पष्ट असताना सुद्धा निकाल लागल्यानंतर काँग्रेस असेल किंवा इंडिया आघाडीमधले घटक पक्ष असतील, अगदी महाराष्ट्रात शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, या पक्षांची इच्छा अशी होती की आपण सत्ता स्थापन केली पाहिजे. पण त्यावेळेला आपल्या बाजूनं आकडे नाही त्याची पुसटशी कल्पनासुद्धा त्यांना असू नये याचं आश्चर्य वाटत होतं. सर्वात मोठा पक्ष म्हणून आजही देशात भारतीय जनता पक्षच आहे आणि म्हणूनच राष्ट्रीय लोकशाही आघाडीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सरकार स्थापनेसाठी निमंत्रण दिले. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात मंत्रिमंडळ तयार होत असून शपथविधीसुद्धा काही वेळात संपन्न होतोय. राजकारणामध्ये काही संकेत असतात. निवडणूक खेळाडू वृत्तीनं लढायची असते. निवडणुकीचा निकाल काहीही लागला तरी म्हणजे निवडणुकीमध्ये हार जीत ही होतच असते. म्हणजे निवडून जे आलेले लोक आहेत त्यांना त्यांच्या कार्यकाळासाठी, त्यांच्या कामाकरता त्यांना शुभेच्छा देणं आणि विकासाच्या कामामध्ये त्यांना सहकार्य करणं, केवळ राजकारणासाठी राजकारण न करणं हे साधे संकेत हे राजकारणामध्ये असतात आणि ते सर्वच राजकीय पक्षांनी पाळावेत असा साधारणपणे आग्रह असतो. परंतु महाराष्ट्रात शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोदी द्वेषानं इतकं पछाडलेलं आहे की जळीस्थळी काष्टी पाषाणी त्यांना केवळ मोदीच दिसत आहेत.
म्हणूनच आज मुखपत्र सामनामधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्थातच भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाला समर्थन दिलेले इतर घटक पक्ष यांच्यावर आगपाखड केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एन डी एच्या नावानं कुबड्या घेऊन सत्ता स्थापन करत असल्याचा संजय राऊत यांनी त्यांच्या लेखामध्ये आरोप केलेला आहे. मुळात राष्ट्रीय लोकशाही आघाडी तयार होतानाच भारतीय जनता पक्षाबरोबर भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे असे घटक पक्ष त्यांनी बरोबर घेतलेले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जर आज घटक पक्षांच्या बरोबर सरकार स्थापन करत असतील आणि त्याला हे जर का कुबड्या म्हणून हिणवत असतील तर इंडिया आघाडीमध्ये जे एकोणतीस पक्ष सहभागी झालेले होते त्या इंडिया आघाडीला काय म्हणून संबोधायचं हे सुद्धा खरं तर आजच्या लेखामध्ये संजय राऊत यांनी स्पष्ट करायला हवं होतं. ज्या वेळेला आघाडी युतीचं राजकारण होत असतं त्यावेळेला वेगवेगळे पक्ष एकत्र येऊनच ती आघाडी किंवा युती तयार होत असते, त्याला कुबड्या घेणं असं म्हणत नाहीत. जर Nitish kumar असतील किंवा Chandrababu naidu असतील, चिराग पासवान असतील, महाराष्ट्रात एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, हे नेते निवडणूक पूर्वकाळामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सोबत नसते आणि नंतर सरकार स्थापनेच्या वेळेला हे लोक नरेंद्र मोदी यांच्याबरोबर गेले असते तर एक वेळ सत्तेसाठी सर्व नेते एकत्र आले असं म्हणता आलं असतं. परंतु ही सर्व राजकीय पक्षांची मोठ ही निवडणुकीच्या आधीच बांधली गेलेली होती. त्यामुळं निवडणूक लढत असताना एक समान विचारावर, एका समान भूमिकेवर ती लढली गेलेली होती. त्यामुळं आज मंत्रिमंडळ स्थापन होत असताना Nitish kumar, चंद्राबाबू, एकनाथ शिंदे, चिराग पासवान, अजित पवार यांच्या पक्षाचं समर्थन नरेंद्र मोदी यांना असणं हे काही वेगळं असं काहीच नाही आहे, हे गृहीतच आहे. कारण त्यांनी निवडणूक एकत्र लढवलेली आहे. निवडणूक एकत्र लढवून सत्तेसाठी दुसऱ्याच्या मांडीवर जाऊन बसण्याचं पाप त्यांनी केलेलं नाही. सत्तेसाठी महाराष्ट्रात कुणी कोणाच्या कुबड्या घेतल्या आणि कोण कोणाला आधार देत होतं हे अडीच वर्षाच्या काळामध्ये सबंध महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं कुबड्या घेऊन तयार झालेलं सरकार हे दीर्घकाळ टिकत नाही हे सुद्धा महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्यामुळं जे पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढतात आणि नंतर सत्ता स्थापन करतात ती युती किंवा आघाडी व्यवस्थितपणे आपला कार्यकाळ पूर्ण करते. त्यामुळं संजय राऊत यांनी जे म्हटलेलं आहे की हे सरकार टिकणार नाही हे त्यांचं भाकीत मात्र कधीच खरं ठरणार नाही. कारण परवा नेता निवडीच्या बैठकीमध्ये Nitish kumar असतील किंवा चंद्राबाबू असतील यांनी जी भाषणं केलेली होती ती भाषणं संजय राऊत यांनी ऐकायला हवी होती. आणि दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, या दोन्ही निवडणुकीमध्ये भले भारतीय जनता पक्षाला म्हणून एकट्याला बहुमताचा आकडा गाठता आलेला होता, ही वस्तुस्थिती आहे. आणि काल झालेल्या निवडणुकीमध्ये बहुमताच्या आकड्यापासून भारतीय जनता पक्ष थोडासा लांब राहिलेला आहे.
याचा अर्थ या देशामध्ये यापूर्वी सत्ता स्थापन करणारा पक्ष हा बहुमताचा आकडा असलेलाच होता, अशातला काही भाग नव्हता. काँग्रेसनं सुद्धा दोन हजार चौदा पूर्वीच्या यू पी एच्या माध्यमातूनच या देशामध्ये सरकार स्थापन केलेलं होतं आणि यू पी ए वन आणि यू पी ए टू असे दोन कार्यकाळ यू पी एनं पूर्ण केलेले होते. पण ते करत असताना या देशातल्या सर्वसामान्य जनतेवर जो अन्याय झाला, भ्रष्टाचार झाला, दहशतवादी कृत्य वाढली, या सगळ्याचा राग मनात आल्यामुळं आणि दुसरीकडं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखं एक खणखणीत नेतृत्व, खमकं नेतृत्व लोकांना दिसत असल्यामुळं देशानं तिन्ही वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. कारण मोदी यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये देशभरामध्ये झालेले बदल, देशाची वाढलेली प्रतिष्ठा, सुधारलेली अर्थव्यवस्था, सुरक्षितता या सगळ्या गोष्टींचा विचार देशातील सर्वसामान्य जनता करत असते. केवळ टी व्हीवर चमकोगिरी करून किंवा वर्तमानपत्रात रकान्याच्या रकाने लिहून जनतेच्या मनावर फार परिणाम होतो अशातला काही भाग नाही. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात तयार होणारं हे जे सरकार आहे, हे सरकार येणारा त्यांचा पूर्ण पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करेल आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये सहभागी असलेल्या पक्षांना त्यांच्या त्यांच्या ताकदीप्रमाणे त्यांचा योग्य असा सन्मान या मंत्रिमंडळामध्ये नक्की होईल आणि देशाचा हा जो विकास रथ आहे, या विकास रथाचा विकसित भारताच्या दिशेनं जी जी वाटचाल आहे, जी आगेकूच आहे, ही अशीच राहणार आहे, यामध्ये काही शंका नाही, असा विश्वास आम्हाला वाटतो. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.